नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये दसरा स्पेशल आपण कडाकण्या किंवा फुलोरा म्हणतात, देवीचा फुलोरा तो बनवणार, म्हणजे त्यामध्ये कडाकण्या येणार आणि दागिने येणार, सर्व देवीचे पूर्ण साज येणार. तर त्यासाठी मी इथे घेतलेले एक वाट, ह्या वाटीने जर घेतलं तर 2 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. साखरेचं छान पाणी करून घेतलेले आहे. या पद्धतीने पिठी साखर घालून पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये मी घालून घेणार आहे चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेतले आणि अगदी गरम तेलाचं मोहन घालून घेतलेलं आहे 1 चमचाभर. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घातल्याच्या नंतर सुद्धा आपलं छान असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपलं जे साखरेचं पाणी आहे ते घालून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं लागेल तसंच पाणी आपल्याला घालायचं आहे, एकाच वेळेस भरपूर पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालून घेते आणि घट्ट गोळा मळून घेणार आहे मी. आणि छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता छान छोटे छोटे गोळे करून घेते. गोळे करून घ्यायचे या पद्धतीने आपल्याला छोट्या आकारामध्ये आणि छान आपण लाटून घेणार आहोत. या पद्धतीने छोटा गोळा घेतला, पिठात बुडवून घेतला आणि छान आपल्याला कडकनी बनवून घ्यायची आहे किंवा पुरी जी असते ती लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि साईडनी चिरत जरी असली तर आपण डब्याच्या साईडनी कट करून घेणार आहोत, म्हणजे छान अशी गोल करून घेणार आहोत. या पद्धतीने लाटून घेतलेली आहे आणि कट करून घेते. बघत असाल छान अशी गोल झालेली आहे. या पद्धतीने सर्व कडाकण्या बनवून घेतलेल्या आहे आणि दुसऱ्या साईडला तेलही गरम करायला ठेवलं होतं आपण, आता तळून घेऊया. बघत असाल छान अशा आपल्या सर्व कडाकण्या झालेल्या आहे. इकडे तेलही छान गरम झालेलं आहे आणि आपल्याला तेल हे मीडियम गरम पाहिजे आणि छान आपण एक एक कडाकणी सोडून तळून घेऊया. छान आपल्याला तांबूस रंगावर आपल्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहे. आता जरा फुगत असली तरी ती मस्त अशी कुरकुरीत होणार आहे, नरम पडणार नाही अजिबात. बघत असाल छान अशी तांबूस रंगावर आपण तळून घेतलेले आहे आणि याच पद्धतीने पुढील आपण कडाकण्या सुद्धा तळून घेणार आहोत. अतिशय आवाज येत असेल, कुरकुरीत झालेली आहे. सर्व आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. कडाकण्याही तळत आहे आणि दुसऱ्या साईडला आपण कापण्या करून घेऊया. छान एक गोळा घेतलेला आहे आणि चपातीसारखा आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. बघत असेल छान अशी एक चपाती लाटून घेतलेली आहे आणि आपण या पद्धतीने छोटे छोटे पीस करून घेणार आहोत, म्हणजे कापण्या करून घेणार आहोत.
एका साईडने कापून घेतल्या, दुसऱ्या साईडने या पद्धतीने डायमंड शेपमध्ये आपण कापून घेणार आहोत. कडाकण्या आणि आपण कापण्या करून घेतलेल्या आहे. आता देवीचा साज करायला सुरुवात करूया. आपण प्रथम आता करणार आहोत साडी चोळी. त्यासाठी एक छान चपाती लाटून घेते पुन्हा एकदा. साडी चोळीसाठी मी चपाती छान पातळ लाटून घेतलेली आहे. आता मी अशी आयत आकृत्यामध्ये अशी कापून घेणार आहे उभी. या पद्धतीने कापून घेतलेली आहे आणि साईडनी साईड कट करून घेणार आहे आणि थोडीशी इथं पदर म्हणून एक डिझाईन देणार आहे या पद्धतीने, म्हणजे आपला हा पदर येईल साडीचा. बघत असेल पदराला मी डिझाईन करून घेतलेली आहे आणि अशी आपण फोल्डिंग करून म्हणजे आपली ही साडी झालेली आहे. आपली साडी तयार झालेली आहे. आता चोळी करून घेऊया. इथे मी एक पट्टी कट करून घेते या पद्धतीने आणि साईडचं सुद्धा कट करून घेते आणि आपल्याला त्रिकोणी फोल्डिंग करायची आहे. या पद्धतीने त्रिकोणी फोल्डिंग करीत चालायचं आहे, म्हणजे आपली चोळी झालेली आहे. या पद्धतीने आपण दाबून घेतलेली आहे. थोडी जास्त वाटते म्हणून मी थोडंसं कट करून घेते. या पद्धतीने कट करून आणि जी साईड आपली इथं ओपन दिसते त्याच्या आत घालायची आहे, म्हणजे आपली ओपन होणार नाही चोळी. या पद्धतीने आपण आत घालून घेतलेली आहे आणि आपली साडी आणि चोळी तयार झालेली आहे. आता आपण मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी सर्व बनवून घेणार आहोत. बघत असाल पूर्ण साज तयार झालेला आहे. साडी, चोळी, बांगड्या, जोडवे, मंगळसूत्र, नथ, पट्ट्या आणि ते वेणी, फणी सर्व तयार झालेले आहे. आता आपण तळून घेऊया. साडी सोडून घेते. याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे आणि चोळी सुद्धा तळून घ्यायची आहे. साईडला छोटे छोटे जे बांगड्या, नथ वगैरे आहेत तेही सोडून घेते. ते आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. बघत असाल तर आपल्या पूर्ण kadakani ani fulora तयार झालेला आहे. मस्त अशा कुरकुरीत अशा आपल्या कडाकण्या सुद्धा झालेल्या आहे आणि ते आपल्या कापण्या, साडी, चोळी, बांगड्या, मंगळसूत्र, कानातली जोडवी, नथ आणि पट्ट्या, फणी आणि विणी हे पूर्ण आपण साज सुद्धा तयार केलेला आहे. आणि आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.